नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर बघा, शेवगावमध्ये 25 क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त 4100 तर कमीत कमी 3800 रुपये बाजारभाव जे आहे शेवगाव या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. जवळपास जे आहे 25 क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जळकोटमध्ये जास्तीत जास्त 4600 तर कमीत कमी 4255 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर आवक जर बघितली तर बऱ्या प्रमाणात आहे. यानंतर उदगीरमध्ये जास्तीत जास्त 4431 तर कमीत कमी 4400 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी 1800 क्विंटलची आवक आलेली आहे. या हप्त्यात जर बघितलं तर जे आहे बाजारभावात थोडीफार सुधारणा आहे, मात्र तरीसुद्धा जे आहे एक 4800 ते 5000 रुपये बाजारभाव सोयाबीनला सध्या तरी पाहिजे. यानंतर सिल्लोडमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त 4101 रुपये बाजारभाव सध्या पाहायला मिळत आहे. 225 क्विंटलची आवक सिल्लोडमध्ये आहे. यानंतर लातूरमध्ये, नगरमध्ये, संभाजीनगरमध्ये, नाशिकमध्ये, धाराशिवमध्ये बाजारभाव जे आहे याच रेंजमध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.